फायनली आपला जो मटर पनीर आहे ना खूप छान प्रकारे शिजला आहे. रंगत तुम्ही पाहू शकता, तेलसुद्धा वर आला आहे, त्याला आपण रोगण म्हणतो. खूप छान प्रकारे आपली भाजी असेल. तेल तर छान प्रकारे गरम झालं आहे. आता सर्वात अगोदर हे जे पनीरचे पीसेस आहे ना त्यांना टाकूया आणि छान प्रकारे तेलात फ्राय करून घेऊया. तर या स्टेजवर घालूया अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट. चम्मच पाहू शकता, दोनच जो बॅटर आहे ना खूप छान प्रकारे रंगत पाहू शकता. तेल वगैरे छान प्रकारे आहे. आता याच्यात घातलंय थोडा पाणी. आता काय करूया, फ्राय पॅनचा जो झाकण आहे ना तो ठेवूया भांड्यावर, आपल्या पातेल्यावर, आणि मसाला आहे ना छान प्रकारे शिजवून घेऊ. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मटर पनीर. मटर पनीरची भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहोत. कोणते वाटाणे आहेत, कशा प्रकारे बनवली आहे, काय काय साहित्य वापरले आहे ना, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, देणार आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या आजच्या रेसिपीचा. तर चला साहित्य जाणून घेऊया, सर्वात अगोदर काय काय घेतलं ते. तर चला साहित्य जाणून घेऊया. सर्वात अगोदर इथे आहे पनीर, 250 ग्राम पनीर घेतला होता. त्यानंतर हे आपले घरगुती मसाले आहेत, हे धनिया पावडर आहे, गरम मसाला आहे, हळद आहे, हा आपला आगरी मसाला आहे, जिरं आहे आणि हा वाटलेला अख्खा गरम मसाला आहे. त्यानंतर इथे फ्रोझन वाटाणे आहेत. शेंगा आपल्याला भेटल्या नाहीत वाटाण्याच्या, पावसात खराब पण येतात, त्यासाठी या फ्रोझन वाटाण्याचा आपण यूज करणार आहोत. त्याचबरोबर इथे 2 कांदे आहेत बारीक चिरलेले. त्यानंतर इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे, ही आपली अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, हा ठेचलेला लसूण आहे, फ्रेश कोथिंबीर आहे बारीक चिरलेली, आणि एक टोमॅटो घेतलाय आणि त्याचबरोबर दही आहे. ही दही ना एक वाटी आहे, पाहू शकता. त्यासाठी मी टोमॅटो अर्धाच घेतला आहे. तर हे सर्व इंग्रेडिएंट साहित्य आज जो आपण मटर पनीर बनवतो ना त्यासाठी. तर चला पटापट आहे ना व्हिडिओला स्टार्ट करूया, रेसिपी बनवूया. तर घेतला एक पातेलं, त्याच्यात घातलाय तेल. तेलाला छान प्रकारे असा गरम करायचा आणि तेल गरम झाला ना की हा जो पनीर आहे ना छोट्या साईजमध्ये आपण कापलाय ना त्याला फ्राय करायचं आहे. तर चला तेलाला गरम करूया आणि हा पनीर आहे ना जरा फ्राय करून घेऊया. तेलात चांगलं फ्राय करू, रोस्ट करू, जरा त्याच्यावर लालसरपणा, क्रिस्पी क्रंची असं करून घेऊया.
हाय.
काय करते?
मसाला काढून ठेवते.
मसाला काढते. तर मित्रांनो, हा आहे आमचा आगरी मसाला, दाखव.
ह्या प्रकारे ना आम्ही 6-6 महिने एक एक वर्षाचा स्टॉक बनवतो ना आपण, वर्षभर चांगला राहतो.
वर्षभर चांगला राहतो तो मसाला.
तर रंगत पाहू शकता. त्याला किती दिवस झाल्यात आपण जो मसाला बनवलाय त्याला?
झाले असतील 6-7 महिने.
6-7 महिने झाल्यात. तुम्ही रंगत पाहू शकता, कलर खूप छान आहे. आणि याच्यात काय काय आहे दाखव.
त्याच्यामध्ये लसूण घालायचा, अख्खा ठेवायचा लसूण,
हे बघा मित्रांनो, हा असा अख्खा लसूण टाकलाय. कशासाठी
चांगला राहावा म्हणून, खराब नाही होत म्हणून.
लसूण? अजून काय?
अजून त्याच्यामध्ये बिबवा,
बिबुवा पण असतो मित्रांनो, तो असेल कुठे खाली. तर ह्या अशा ज्या जुन्या म्हणजे आपल्या आजी आई वडिलांपासून ज्या चालत आलेल्या रूढी परंपरा आहेत ना, मसाल्यात बिबुवा किंवा लसूण घालायचा.
खिळे पण काय काय जण ठेवतात खिळे.
काय खिळे, तर ह्या काही गोष्टीत हा पहा बिबुवा, ह्याच्याने ना मसाला आपला खराब होत नाही. आणि हा स्टॉक आमचा एक एक वर्षाचा असतो, एक वर्षभर हा आगरी मसाला टिकतो छान प्रकारे. तर काय आता काढून ठेवायचा आहे का?
हा, हे डबे भरून ठेव.
हे पहा डब्बे भरून ठेवतोय आपण रोजच्या वापरासाठी ना. तर तुम्ही असं स्टोअर करा आगरी मसाला, कारण मच्छी मटण किंवा भाजी काही असो खूप छान अशी टेस्ट येते ना. आगरी मसाला
आगरी मसाला सगळीकडे प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहे, खूप छान आहे, अवेलेबल आहे. तर चला कंटिन्यू करूया आपल्या रेसिपी. आपलं तेल तर गरम झालं असेल, तुम्हाला एक दाखवला जस्ट आरती काढत होती, तर बरं चला तुमच्यापर्यंत शेअर करू. आपला तेल आहे ना छान प्रकारे गरम झाला आहे. पनीरचा एक पीस टाकून बघूया. तर तेल तर छान प्रकारे गरम झालाय. आता सर्वात अगोदर हे जे पनीरचे पीसेस आहे ना त्यांना टाकूया आणि छान प्रकारे तेलात फ्राय करून घेऊया. आता आपला पनीर आहे ना तेलात तर सोडला आहे. आता या स्टेजवर काय करूया, थोडंसं त्याच्यावर मीठ घालूया, जेणेकरून जो पनीर आहे ना कढईत आपल्या टोपात चिपकणार नाही आणि सुटसुटीत होईल, तेलात छान प्रकारे फ्राय होईल. आपण तर मीठ घातलं होतं, आता थोडीशी हळद घालूया जेणेकरून चांगली अशी रंगत येईल पनीरमध्ये आणि त्यांना एकजीव करून मिक्स करून छान प्रकारे तेलात फ्राय करून घेऊया. तर आपली जी हळद आहे ना, हळद आणि मीठ खूप छान प्रकारे असा रंगत आला आहे. आणि पनीर सुद्धा पाहू शकता तुम्ही इथे पातेल्यात चिपकलं नाहीये, मिठामुळे आहे ना पनीर चिपकत नाही. आणि अजून जर तुम्हाला पनीर सॉफ्ट करायचं असेल ना तर त्याला थंड पाण्यात ठेवा, फ्राय केल्यानंतर पनीर सॉफ्टच राहील. पण आपल्याला आवश्यकता नाही, फ्रेश पनीर आहे. तर चला याला भाजून घेऊया आणि डिश आउट करून पुढची प्रोसेस करूया. आपला जो पनीर आहे ना पाहू शकता तुम्ही खूप छान प्रकारे असा गोल्डन कलर आला आहे. तर चला डिश आउट करून घेऊया पनीरला आणि पुढे काय काय करायचं आहे ना तर तुम्हाला दाखवतो. पनीर आहे ना खूप छान प्रकारे असे फ्राय केला आहे, तेलात भाजला आहे, त्याला रोस्ट केला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, क्रिस्पी कुरकुरी असा पनीर आहे आणि सॉफ्ट आहे पनीर, अजूनही पाहू शकता खूप सॉफ्ट आहे पनीर.
तर चला सेम पातेलं घेतलं आहे, त्याच्यात तेलसुद्धा घातलं आहे, म्हणजे ऑलरेडी आहे. आपल्याला जर कमी वाटलं तर तुम्ही घालू शकता. आणि हा जो करपलेला भाग दिसतोय ना, ते पनीरचे चंक्स आहेत काही राहिलेले, ते खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही एकदा खाऊन पहा, मी काढले नाहीत ते, त्याच्यातच ठेवलं. आता सर्वात अगोदर काय करूया, हे जे आपले इन्ग्रेडियंट आहेत ना, लसूण आहे, पेस्ट आहे, कढीपत्ता आहे, मिरची आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आणि हा कांदा आहे. तर सर्वात अगोदर लसूण घालूया आणि छान प्रकारे लसूणला रोस्ट करून घेऊया. जो लसूण आहे ना तो तेलामध्ये छान प्रकारे फ्राय होतोय. आता या स्टेजवर काय करूया, कढीपत्ता घालूया आणि कढीपत्त्याला सुद्धा फ्राय करूया. खूप छान असा कढीपत्ता तडकला आहे तेलात. आपला लसूण आणि कढीपत्ता छान प्रकारे रोस्ट होतोय. आता ह्या ज्या हिरव्या मिरच्या होत्या ना तीन, त्यांना सुद्धा घालूया आणि त्यांना सुद्धा छान प्रकारे तेलात फ्राय करूया. ह्या स्टेजवर घालूया 1 चम्मच जिरा, 1 चम्मच घालायचा आपला लसूण, मिरची आणि जो कढीपत्ता आहे खूप छान प्रकारे तेलात भाजला गेलाय. आता जिऱ्याला सुद्धा भाजून घेऊया. आपले सगळे जे इन्ग्रेडियंट आहेत ना खूप छान प्रकारे तेलात फ्राय झाल्यात. तुम्ही लसूण पाहू शकता, रंगत खूप छान अशी आली आहे. कढीपत्ता सुद्धा छान भाजलाय, जिरा सुद्धा भाजलाय. आता या स्टेजवर हा जो बारीक चिरलेला कांदा आहे ना त्याला घालून आहे ना फ्राय करून घेऊया, भाजून घेऊया. कांदा आहे ना तो लवकर भाजण्यासाठी आज म्हणजे मऊ होण्यासाठी आज मी मीठ वगैरे घातला नाही, कारण आपण जो पनीर जेव्हा भाजत होतो ना त्यावेळेस त्या पनीरमध्ये मीठ घातलं होतं आणि त्यामुळे आहे ना आपण आज मीठ घालणार नाही, कारण की खारट होण्याची शक्यता आहे. आता काय करूया, फ्राय पॅनचं झाकण ठेवूया आणि छान प्रकारे कांद्याला आहे ना शिजवून घेऊया, नरम करून घेऊया. मित्रांनो, आजच्या या रेसिपीमध्ये ना मटर पनीर कशा प्रकारे बनवायचा ना हे तुमच्यापर्यंत मी शेअर करत आहे. तर तुम्ही पाहिलं कशा प्रकारे आपण जेवढे पण इन्ग्रेडियंट होते ना सारे, कांदा झाला, त्यानंतर लसूण, लसूणच्या नंतर आपण मिरची वगैरे घालून छान प्रकारे अशी फोडणी दिली आहे. तर आपला कांदा शिजतोय. कांदा शिजेपर्यंत तुम्ही काय करा माहिती आहे का, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तर तुम्ही पाहता पण लाईक वगैरे करत नाहीत तर लाईक करा, एक मोटिवेशन लेवल वाढते. मला सुद्धा खूप आनंद होतो व्हिडिओला लाईक आल्या, कमेंट आल्या, खूप छान असं वाटतो. म्हणून आहे ना तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब केलं नसेल ना तर पटकन सबस्क्राईब करा, कारण घरच्या घरी या व्हिडिओ बनवतो, तुमच्यापर्यंत शेअर करतो. मलाही खूप आनंद वाटतो हे सर्व करायला, फॅशन आहे, आवड आहे, त्यासाठी हे सर्व करतो. तर चला आपला कांदा शिजलाय का बघून घेऊया.
तर फ्राय पॅनचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या कांद्याची. कांदा आपला छान प्रकारे असा मुलायम झाला आहे, नरम झाला आहे कांदा, शिजला आहे तेलात. जर तुम्हाला तेल कमी वाटत असेल ना तर तुम्ही तेल घालू शकता. जास्त तेल मी सुद्धा घातला नाही, मी काढून ठेवला आहे, एक्स्ट्रा ऑइल होता तो. तर चला कांदा आपला छान प्रकारे शिजला आहे, एक 2 मिनटं त्याला अजून शिजवूया. त्यानंतर पुढचे काय इन्ग्रेडियंट आहेत ना, टोमॅटो आहे, आपली अद्रक लसूणची पेस्ट आहे, ती घालून पुढची प्रोसेस करूया. तर या स्टेजवर घालूया अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट. चम्मच पाहू शकता, 2च चम्मच घालतोय, मिरची पण टाकली आपण ऑलरेडी. आणि हा जो आपण अर्धा कापलेला टोमॅटो होता ना त्याला सुद्धा त्याचबरोबर घालूया. टोमॅटो पाणी सोडेल आणि जे आपण मिरची अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे ना ती सुद्धा छान प्रकारे भाजेल, त्याचा कच्चापणा आहे तो निघून जाईल आणि भाजीची अशी एक चांगली छानशी अशी टेस्ट येईल. तर चला यांना छान प्रकारे तेलात भाजून घेतो. आपला कांदा आहे ना, कांदा टोमॅटो ही आपण पेस्ट घातलेली अद्रक लसूण मिरचीची, त्यानंतर लसूण घातलेला, कढीपत्ता घातलेला, जिरा मिरची वगैरे घालून खूप छान असा मिश्रण त्याचा तयार झाला आहे, खूप छान प्रकारे शिजला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे आपले मसाले आहेत ना घरगुती ते घालूया आणि छान प्रकारचा बॅटर बनवून घेऊया. तर सर्वात अगोदर जो आपला आगरी मसाला आहे ना तो घालूया. 1 चम्मच घातलाय आणि 2 चम्मच घालतोय, छोटे चम्मच आहेत तुम्ही पाहू शकता, हा चम्मच आहे. त्यानंतर अर्धा चम्मच घालूया आपण हळदीचा. त्यानंतर अर्धा चम्मच हे आपले गरम मसाले आहेत, अख्खे गरम मसाले. त्यानंतर अर्धा चम्मच घालतोय आपण धनिया पावडर. त्यानंतर हा जो आपला पावडरवाला जो पॅकेटवाला आहे गरम मसाला, सब्जी मसाला, तो सुद्धा घालतोय अर्धा चम्मच. आणि छान प्रकारे मसाल्यांना भाजून घेऊया कांद्यासोबत, टोमॅटोसोबत. या स्टेजवर घालूया थोडंसं गरम पाणी, थोडंसं गरम पाणी, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ते जळणार नाहीत, करपणार नाहीत आणि छान असा स्वाद येईल. तर आता थोडंच पाणी घालतोय मी, गरम पाणी जो आपण केलेला तोच आहे, गरम पाणीच घाला तुम्ही, त्याच्याने ना टेम्परेचर एक सेट राहतो. कारण आपण जेव्हा जेवण बनवतो ना, कांदा वगैरे भाजतो ना, तेव्हा त्याचा टेम्परेचर असा गरम असतो आणि थंड पाणी घातला ना तर त्याचा टेम्परेचर आहे ना निघून जातो. म्हणून कधी पण आपण जेवण बनवतो ना त्यावेळेस तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा. आपला जो बॅटर आहे ना खूप छान प्रकारे रंगत पाहू शकता, तेल वगैरे छान प्रकारे आहे. आता याच्यात घातलंय थोडा पाणी. आता काय करूया, फ्राय पॅनचा जो झाकण आहे ना तो ठेवूया भांड्यावर, आपल्या पातेल्यावर, आणि मसाला आहे ना छान प्रकारे शिजवून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटे चांगलं शिजवायचं आहे, जोपर्यंत जो तेल आपला सेपरेट होणार नाही तोपर्यंत. ऑलमोस्ट 2 ते 3 मिनिटं झाले आहेत, त्याच्या जास्तच झाले आहेत. फ्राय पॅनचा झाकण काढूया आणि पाहू शकता कंडिशन, आपला जो कांदा टोमॅटो आहे ना खूप छान प्रकारे शिजतोय. रंगत पहा, तेल सुद्धा सेपरेटली झाला आहे आणि मसाला सुद्धा छान शिजला आहे. छान प्रकारे पाहू शकता तुम्ही लागत नाही खाली. याचा अर्थ खूप छान असा शिजला आपला मसाला जो बनवला आहे ना आपण तो. आता या स्टेजवर काय करूया, हे जे आपले वटाणे आहेत ना त्यांना सुद्धा मसाल्यामध्ये छान प्रकारे असे भाजून घेऊया. एक 5 ते 6 मिनिटं यांना मिक्स करून आहे ना फ्राय पॅनचं झाकण ठेवूया आणि छान प्रकारे भाजून घेऊया. तर चला एकजीव करतो त्यांना. आणि फ्रोझनचे वाटाणे आहेत, फ्रीझरचे असतात, त्यामुळे ना त्यांना आपण उकडून बॉईल करून घेतले नाहीत, याच्यामध्ये शिजवणार आहे 5 ते 7 मिनिटं. तर एकजीव करून येणार झाकण ठेवूया आणि छान प्रकारे असे शिजवून घेऊया. तर चला फ्राय पॅनचं झाकण करूया बंद आणि जे आपले वाटाणे आहेत ना त्यांना मसाल्यात छान प्रकारे शिजवूया. सो ऑलमोस्ट 5 ते 7 मिनिटं झाले आहेत. तर चला फ्राय पॅनचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या मटरची. जे वाटाणे होते ना पाहू शकता खूप छान प्रकारे असे तेलात फ्राय होत आहेत, शिजत आहेत. रंगत पाहू शकता तुम्ही. हे असे सुद्धा खाऊ शकता भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा वरण भातासोबत. तर आज आपण मटर पनीर बनवतोय, पुढची अजून प्रोसेस बाकी आहे. आता या स्टेजवर काय करूया, चवीनुसार घालूया मीठ, कारण या स्टेजवर आपल्याला मीठ घालायचं आहे. आपल्या चवीनुसार घाला, नंतर आपण घेऊ शकतो. आणि मीठ घातल्यानंतर आहे ना एकजीव करूया एकदा छान प्रकारे. तर आपले मटर आहेत ना एकजीव मिक्स केल्यात कांद्या टोमॅटोच्या प्युरी बरोबर, वाटप बरोबर. आता ह्या स्टेजवर काय करायचे, ही जी दही आहे ना 1 कप दही घेतली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घ्या, पण एकदा दही घालून बघा, खूप छान अशी टेस्ट येते. नक्की बघा, दही फेटून घाला आणि छान अशी टेस्ट येते, धाबा स्टाईलसारखी टेस्ट येते दह्यामुळे. दही काय आहे ना मसाल्यांना बॅलेन्स करते आणि खूप छान अशी टेस्ट येते त्या दह्याने. तर आता काय करूया, आपण मीठ वगैरे सर्व घातलं आहे. ऑलमोस्ट आपली जी भाजी आहे ना ती 50 ते 60% म्हणजे पर्सेंटेज आपली शिजली आहे. आता दह्यात चांगली शिजवून घ्यायची. आपण घातलं आहे मीठ, सर्व जे काही मसाले आहेत ना त्यांना छान प्रकारे असे शिजवायचे आहेत आणि शेवटी हा जो आपला फ्राय केलेला पनीर आहे ना त्याला घालायचा आहे. तर चला वाटाण्याला शिजवून घेऊया. पुन्हा फ्राय पॅनचं झाकण ठेवूया आणि एक 10 मिनिटं छान प्रकारे शिजवूया.
ऑलमोस्ट 5 ते 7 मिनटं झाली आहेत. फ्राय पॅनचा झाकण हटवूया आणि पाहूया कंडिशन आपल्या मटर पनीरची. तर मटर जर पाहू शकता तुम्ही खूप छान प्रकारे असा तेलात शिजतोय, तेलसुद्धा वर आला आहे. याचा अर्थ आपले जे मसाले आहेत ना खूप छान प्रकारे भाजले गेले आहेत, शिजले आहेत, रोगण आपला वर आला आहे. भाजीसुद्धा जे आपले मटर होते ते सुद्धा खूप छान प्रकारे शिजले आहेत. आता या भाजीची जर अजून रंगत टेस्ट तुम्हाला वाढवायची असेल ना तर काय करायचं सांगू का, ही कसुरी मेथी आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, बाजारात अवेलेबल आहे, स्वस्त आहे, जास्त काही महाग नाही आहे. पण मच्छी, मटण आणि जी भाज्या वगैरे आहेत ना त्यांची खूप टेस्ट वाढवते. ही कसुरी मेथी घालूया थोडी वरनं, तिला आहे ना हाताच्या साहाय्याने क्रॅश करायची आणि छान प्रकारे घालून आहे ना एकदा एकजीव करून आहे ना मिक्स करून घेऊया. आणि तुमच्याकडे असेल तर टाका, खूप छान अशी टेस्ट येते, भाजीची चव बदलते. तर चला एक ऑलमोस्ट 2 मिनटं अजून शिजवूया. कसुरी मेथी घातली आपण आणि त्यानंतर जो पनीर आहे ना आपला तो घालून आहे ना थोडं पाणी घालून फायनल करून घेऊया. सो घालूया आता भाजीत पाणी, गरम पाणीच घालायचं आहे आपल्याला, जेणेकरून टेम्परेचर याचं व्यवस्थित राहील. आपल्या गरजेनुसार पाणी घाला, आम्ही जास्त पातळ बनवत नाही आहे, ड्रायच करणार आहोत भाजीला. आणि एकदा एकजीव करूया छान प्रकारे, जे काय आपले मसाले वगैरे काय छान प्रकारे असे बॅलेन्स होतील, छान अशी रंगत येईल, टेस्ट येईल. तर पाहू शकता गरजेनुसार पाणी घातलं आहे. आणि या स्टेजवर हा जो पनीर आहे ना आपला, ज्याला फ्राय करून ठेवलेलं, त्याला घालूया आणि त्यालासुद्धा एकजीव करूया. भाजीसोबत एक 2 मिनटं छान प्रकारे शिजवूया. फ्राय पॅनचं झाकण ठेवूया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची मटर पनीरची भाजी जी आहे धाबा आणि हॉटेल स्टाईल सारखी. तर एक चला 2 मिनटं छान प्रकारे शिजवूया. फायनली आपला जो मटर पनीर आहे ना खूप छान प्रकारे शिजला आहे. रंगत तुम्ही पाहू शकता, तेलसुद्धा वर आला आहे, त्याला आपण रोगण म्हणतो. खूप छान प्रकारे आपली भाजी अशी शिजली आहे. तर चला आजची डिश आहे ना सर्व करतो. मी आहे ना आजच्या ज्या जेवणात काय काय ना ते सर्व दाखवत नाही आहे, कारण नेहमी नेहमी ते जर दाखवलं तुम्ही सुद्धा बोर आहे. आजचा जो मेन इन्ग्रेडियंट होता ना मटर पनीर, तेच तुम्हाला दाखवलं. पण आता थाळी सर्व करतोय, थाळीमध्ये काय काय आहे ना ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर या स्टेजवर काय करूया, घालूया कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर आहे, कोथिंबीर घालूया आणि गॅसचा फ्लेम करूया बंद. 2 मिनटं बंद ठेवूया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची थाळी. तो मित्रांनो आजची आपली जी थाळी आहे ना सर्व केली आहे, रेडी केली आहे, तुम्ही पाहू शकता. आजचा जो मेन इन्ग्रेडियंट आहे ना तो आहे मटर पनीर. मटर पनीरची आपण भाजी बनवली आहे धाबा आणि हॉटेल स्टाईल सारखी. खूप छान अशी रंगत आहे, टेस्ट आहे.
तर पाहू शकता इथे आहे मटर पनीर, इथे आहेत गव्हाच्या शेवया आहेत, तुम्ही खारवड्यासुद्धा बोलू शकता. इथे तांदळाच्या भाकरी आणि हा आहे खिचडी भात, मसाले भात बनवला आहे आज आणि त्याचबरोबर हा एक घरगुती लोणचं आहे. तर मित्रांनो कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Okay bye. मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये जी मी मटर पनीरचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केला आहे, रेसिपी तुम्हाला बनवून दाखवली आहे घरच्या साहित्यामध्ये कशा प्रकारे बनवायची, काय काय साहित्य वापरले आहेत आणि कोणते कोणते इन्ग्रेडियंट आणि कशा प्रकारे बनवले आहे ना, संपूर्ण माहिती आम्ही व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत शेअर केली आहे, पोचवली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना आजचा, तर काय करायचं माहीत आहे ना, माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून ज्या नोटिफिकेशन आहेत नवीन नवीन व्हिडिओच्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ज्या जुन्या व्हिडिओ आहेत त्यासुद्धा पहा. याच्या अगोदर मी हिंदीमध्ये सुद्धा खूप सारे व्हिडिओ बनवले आहेत, त्यानंतर मी मराठीत सुद्धा व्हिडिओ बनवतोय आता, तर नक्कीच पहा आणि आनंद घ्या. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या, हसत राहा. Okay bye.